शेतकऱ्यांना नोटीस पाठवणाऱ्या बँकेचा, शेतकऱ्याला नोटीस पाठवणाऱ्या बँकेचा, शेतकऱ्याची कर्जमाफी, दिलेला शब्द पूर्ण करा, दिलेला शब्द पूर्ण करा.
शेतकऱ्याची कर्जमाफी न करणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यांना फसवणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्यांना फसवणाऱ्या सरकारचा, पंजाब प्रमाणे पन्नास हजार सर न देणाऱ्या सरकारचा.
निश्चितपणे धाराशिव जिल्हा, पूर्ण मराठवाडा आणि धाराशिवचा सोलापूर जो शेजारी जिल्हा आहे, ह्या जिल्ह्यामध्ये जी पूर परिस्थिती ढगफुटीमुळे निर्माण झाली आणि ज्याच्यामुळं शेतकऱ्याचं अतोनात असं नुकसान झालंय, त्याच्या शेतातली जमीन खरडून गेली आहे, पीक वाहून गेलंय, जनावरं वाहून गेलीत, घरात पुराचं पाणी शिरल्यामुळं सगळ्या संसार उपयोगी सामानाचा चिखल झालाय आणि तो शेतकरी अंगावरच्या कपड्यानिशी त्याला प्यायला पाणी नाही, खायला अन्न नाही आणि उलट जी बँकेची कर्ज उचलले ती नेमके भरायचे कुठून, हा प्रश्न त्या शेतकऱ्याच्या समोर आहे. तो शेतकरी त्या ठिकाणी लेकराच्या फीस भरता येत नाहीत, आपण स्वतःच्या लेकराचे शिक्षण सुद्धा करू शकत नाही, ह्या उद्वेगातनं स्वतःचं जीवन संपवतोय. आणि ही परिस्थिती एक एका बाजूला असताना जर त्या ठिकाणी राष्ट्रीयकृत बँका, सहकारी बँका त्यांच्या कर्जाच्या पीक कर्जाच्या वसुलीसाठी जर अशा पद्धतीनं नोटिसा देत असतील तर हे शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळायचा प्रकार नाही का? म्हणून आम्ही या ठिकाणी ह्या सगळ्या नोटिसा एकत्रित करून ह्या नोटिसाची होळी केली आहे. ह्याच नोटिसाची एक प्रत ज्या सरकारनं शेतकऱ्याला निवडणुकीच्या पूर्वी आमचं सरकार सत्तेत बसल्या बसल्या तुमचा सातबारा आम्ही कोरा करू, कर्जमाफी करू ही घोषणा दिली होती आणि त्या घोषणेच्या नंतर त्यांचं सरकार महाराष्ट्राच्या विधिमंडळात न भूतो न भविष्यती इतक्या मोठ्या मताधिक्याचं सरकार त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवून निवडून दिलं. ते सरकार सत्तेत बसल्याच्या नंतर सरकारची घोषणा होती योग्य वेळी योग्य पद्धतीनं आम्ही ती कर्जमाफी करू. ती कर्जमाफी या सरकारनं करावी आणि त्या सरकारला ह्या विषयातलं गांभीर्य लक्षात यावं की बँका कशा छळवणूक त्या ठिकाणी शेतकऱ्याची करतायत, ह्या भावनेतनं आम्ही आज हे आंदोलन केलंय. ह्याची एक प्रत आम्ही सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना त्या ठिकाणी पाठवणार आहेत आणि आपल्या माध्यमातून सरकारला आमचं कळकळीचं आणि नम्र निवेदन आहे की दोन ते तीन दिवसात ती मदत कशा स्वरूपाची असणार आहे याच्या बाबतीत घोषणा करणार आहेत. आमची एवढीच मागणी आहे, फक्त पक्ष म्हणून नव्हे, विरोधक म्हणून नव्हे, तर त्या शेतकऱ्याचं लेकरू म्हणून, कारण त्यांची परिस्थिती मागच्या आठ दिवसात आम्ही त्यांच्या घराबारात फिरून बघितलेली आहे, त्यांच्या पोटातली आग आम्ही त्या ठिकाणी बघितलेली आहे आणि त्याचा प्रतिनिधी म्हणून एक माणुसकीच्या नात्यानं त्याच्या पोटात पडलेली आग त्या शेत सरकारपर्यंत पोहोचावी म्हणून आम्ही सरकारकडे कळकळीची इतकीच विनंती करतो की पन्नास हजार रुपये हेक्टरी जर पंजाब सारखं राज्य देत आहे तर आपण सुद्धा तितकीच मदत शेतकऱ्यांना द्या. आणि जी घोषणा निवडणुकीच्या पूर्वी तुम्ही केली होती ती कर्जमाफी देण्याची योग्य वेळ आणि योग्य पद्धत हीच आहे, त्याचा सुद्धा संयोग साधा. आणि ह्या शेतकरी जगण्यासाठी धडपडतोय, त्याला उभा करण्यासाठी जर तुमच्याकडे पैसे नसतील, पैशाचं नाटक करा असं आम्ही म्हणणार नाही. आपल्या राज्यावर अडीच लाख कोटीचं कर्ज होतं, आपण दहा लाख कोटीपर्यंत नेलं. अजून शेतकऱ्याचा जीव वाचवण्यासाठी तीन चार लाख कोटी कर्ज काढलं तर काही फरक पडत नाही, ते काढा. पण या शेतकऱ्याच्या ज्या व्यथा आहेत, ज्या मागण्या आहेत त्या मंजूर करा. ह्या मागणीसाठी आम्ही आज इथं सगळ्या शेतकऱ्याच्या माध्यमातून, पक्षाच्या माध्यमातून जमलोय आणि हे आंदोलन केलंय.
या जिल्ह्यातनं आपल्या माध्यमातनं खरं तर मी आपल्या सर्वांचा आभार मानतो की तुम्ही आपल्या जिल्ह्याच्या नोटिसा शेतकऱ्यांना आल्या ह्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवल्या, मुख्यमंत्र्यांपर्यंत गोष्ट गेली. पण काल मुख्यमंत्र्यांनी आणि आजही प्रशासनानं असं सांगितलं गेलं की ह्या नोटिसा जुन्या आहेत, ऑगस्टच्या नोटीस आहेत असं सांगितलेलं, तर मी तुमच्या माध्यमातून ऐकलं. मला तुम्हाला एकच उदाहरण द्यायचं त्यातलं. हे शेतकरी आहेत बाळासाहेब सूर्यवंशी इकडे, ह्यांचा आपल्याला पोस्टाचा मेसेज येतो, तर त्या पोस्टाचा मेसेज ह्या बुक झालेली आहे तेवीस नऊ पंचवीसला पाठवली आणि सव्वीस नऊ पंचवीसला ह्यांना पोचली. हा टेक्स्ट मेसेज आहे, हे तयार तर कोण आणू शकत नाहीत. प्रशासन एवढं कसं बोलू शकतं की जुन्याच नोटीस आहेत? म्हणजे स्वतःची जबाबदारी झटकण्यासाठी, म्हणजे मुख्यमंत्री स्वतः काल बोलले की जुन्या नोटीस आहेत, मग सव्वीस सप्टेंबरला मिळालेली नोटीस जुनी असू शकते का? हाच प्रश्न आमचा सगळ्यांना आहे. हा मेसेज आहे, हा पुरावा आहे, त्यांनी शेतकरी आहेत. मग तुम्ही एवढं बोलून जर जुन्या नोटीस आहेत म्हणून जर हा वेळ मारून न्यायचा किंवा कुठेतरी शेतकऱ्यांच्या जखमीवर मीठ चोळण्याचं काम सरकारच्या आणि प्रशासनाच्या वतीने होत असेल तरी दुर्दैवी आहेत. मुख्यमंत्री महोदयांना ज्यांनी चुकीची माहिती दिली त्यांचा स्वतः मुख्यमंत्री महोदयांनी तपास घ्यावा आणि सप्टेंबरच्या सव्वीस तारखेला शेतकऱ्यांना नोटीस, एक उदाहरण आहे, मिळत असताना जर मुख्यमंत्री म्हणत असेल जुन्या नोटीस आहेत, सव्वीस सप्टेंबर जुनं झालं का?
दादा, पण ऑगस्ट महिन्यात बी अतिवृष्टी होती ना?
नाही नाही ठीक आहे. ऑगस्ट ऑगस्ट महिन्यापासून आपल्याकडे अतिवृष्टी सुरू झालेली आहे. चौदा ऑगस्टला पहिल्यांदा अतिवृष्टी झाली. त्यावेळेस समजा ऑगस्ट यांना जुना वाटत असेल, पण सव्वीस सप्टेंबर जुना आहे का? मग तुम्ही असं काय जुन्या नोटीस आहेत म्हणून जर कोण ह्याला कमी त्याचं गांभीर्य कमी करायचा प्रयत्न करत असेल तर हे मी हे संवेदनशील किती आहेत शेतकऱ्यांविषयी हे दिसून येतं. आणि मुख्यमंत्र्यांना आमची एवढीच विनंती आहे की तुम्ही अजून वेळ घेताय. खरं तर कालच्या कॅबिनेटमध्ये आश आशा होती की काल निर्णय होईल, जाहीर होईल. आता ऑगस्ट महिन्याचं, जून ते ऑगस्ट महिन्यामध्ये जी अतिवृष्टी झाली होती त्याचे पैसे आलेत, त्याचं वाटप सुरू आहे, ते आठ हजार पाचशेनेच आलेत. ते पैसे खरं तर आपण पंजाबप्रमाणे मागणी केली होती त्याप्रमाणे काहीतरी होईल अशी शेतकऱ्यांना अपेक्षा होती, पण दुर्दैवानं त्या साडेआठ हजार रुपये म्हणजे चौतीसशे रुपये एकर प्रमाणेच पैशाचं वाटप सुरू आहे. मग कधी घेणार शेतकऱ्यांच्या बाबतीत निर्णय सरकार? मला एवढं सांगायचं की तुम्ही जुन्या नोटीस आहेत, आम्ही बँकावर कारवाई करू, काय केली कारवाई हाही प्रश्न विचारायचा आहे. दाखवा एका बँकेवर गुन्हा दाखल केलेला नोटिसा पाठवल्या म्हणून. जिल्हा मध्यवर्ती बँकेसारखी बँक सुद्धा कालच आम्ही माहिती घेतली की तेराशे एकोणसत्तर शेतकऱ्यांवर एकशे एकची कारवाई प्रस्तावित केली. मग ह्या काय एकशे एकची कारवाई नंतर ते जप्तीच होते शेतकऱ्याच्या जमिनीची.